नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झालं, महायुतीला प्रचंड मोठं बहुमत मिळालं आणि त्यानंतर प्रश्न होता तो मुख्यमंत्री कोण होणार. मुख्यमंत्रीपदी भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस विराजमान झाले. त्यानंतर प्रश्न काढण्यात आला की एकनाथ शिंदे नाराज आहे, एकनाथ शिंदे हे महायुतीत खोडा घालणार, पण एकनाथ शिंदे नाराज नाहीत हेही आता स्पष्ट झालं. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथही घेतली. तसं बघायला गेलं तर सरकार स्थापनेबाबत सगळं सुरळीत झालेलं आहे, पण एक प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे आणि हा प्रश्न मोठा प्रश्न आहे, तो म्हणजे राज्याचं विरोधी पक्षनेतेपद कोणाला मिळणार. तसं बघायला गेलं तर विरोधी पक्षनेतेपद मिळण्यासाठी आवश्यक तेवढे आमदार कोणाकडेच नाहीयेत. महाविकास आघाडी विरोधात आहे आणि त्या महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत. या तीन पक्षांमध्ये उबाठा सेनेकडे सगळ्यात जास्त आमदार आहेत, ते म्हणजे वीस आमदार. त्यानंतर काँग्रेसकडे सोळा आमदार आहेत आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे दहा आमदार आहेत. त्यामुळे विरोधी पक्षनेते पद कोणाला मिळणार हा प्रश्न अनुत्तरित आहे आणि त्यावरून आता सध्या चर्चा सुरू आहे. इतिहासाचे दाखले दिले जात आहेत की जरी संख्याबळ नस-, नसलं तरी आतापर्यंत अनेक पक्षांना विरोधी नेतेपद मिळालेलं आहे. त्यातच विधानसभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं की निश्चितच मी विरोधी पक्षांचा आवाज दाबू देणार नाही, त्यांना बोलायची संधी देईन, त्यांचा हक्क मारला जाणार नाही. हे सगळं होत असताना आता महाविकास आघाडीमध्ये जी चढाओढ सुरू झालेली आहे ती विरोधी पक्ष नेतेपदासाठी. एक दोन दिवसांपूर्वी बातम्या आल्या की या विरोधी पक्ष नेतेपदावरून उबाठा सेना आणि काँग्रेसमध्ये फाटलेलं आहे. काँग्रेसला विरोधी पक्ष नेतेपद हवंय, इथे उबाठा सेनेलाही विरोधी पक्ष नेतेपद हवंय. उबाठा सेनेचा दावा हा प्रबळ आहे कारण त्यांच्याकडे काँग्रेसपेक्षा जास्त संख्याबळ आहे.
त्यांच्याकडे वीस आमदार आहेत आणि हे वीस आमदार असल्यामुळे विरोधी पक्षनेतेपदावर उबाठा सेना ही ठाम असा दावा ठोकू शकते आणि त्यातूनच सध्या काँग्रेस आणि उबाठा सेनामध्ये बिनसलेलं आहे. अशी एकंदरीत परिस्थिती असताना मित्रांनो, उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी तर वेगळाच डाव टाकलाय आणि हा डाव तुम्हाला आठवण करून देईल की मी माझ्या वडिलांना म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं होतं की एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेन, मुख्यमंत्री पदावर बसवेन, असं उद्धव ठाकरे हे दोन हजार एकोणीस मध्ये सांगत होते. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं नव्हतं तेव्हा सांगत होते आणि मी शिवसैनिकाला मुख्यमंत्री पदावर बसवेन असं सांगता सांगता स्वतः उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री पदावर बसले. आता उद्धव ठाकरे हे शिवसैनिक आहेत हे काही मी वेगळं सांगायला नको, कारण त्याच्याबद्दल वाद नाही, ते शिवसेनेत आहेत, ते शिवसैनिक आहेत आणि त्यामुळे त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना दिलेलं वचन तिथे पूर्ण केलं. आता मला प्रश्न पडतो मित्रांनो की उद्धव ठाकरे यांनी कदाचित असं पण वचन दिलं असावं की जर आम्ही विरोधी पक्षात बसलो तर विरोधी पक्षनेतेपद मी एका शिवसैनिकाला देईन. आता तो शिवसैनिक म्हणजे उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे आहेत का असा प्रश्न पडतोय, कारण आदित्य ठाकरे यांना विरोधी पक्षनेता करण्याची सगळी फिल्डिंग उद्धव ठाकरे यांनी या अगोदरच लावलेली. मंडळी, आदित्य ठाकरे यांची शिवसेना म्हणजे उबाठा गट शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झालेली आहे. तर विधानसभा गटनेतेपदी भास्कर जाधव यांची निवड ऑलरेडी झालेली आहे. भास्कर जाधव हे विधानसभा सभेमधले उबाठा सेनेचे गटनेते आहेत. आता हे जरी पद विधानसभेमध्ये मोठं असलं तरीही त्यापेक्षा मोठं पद हे अर्थातच उबाठा शिवसेना विधिमंडळ नेतेपद आहे आणि त्याच्या त्यावर आदित्य ठाकरे यांची निवड झालेली.
पदाच्या महतीनुसार जर विरोधी पक्षनेतेपद उबाठा सेनेकडे आलं तर आदित्य ठाकरे हे त्या विरोधी पक्ष नेत्यासाठी दावेदार आहेत, प्रबळ दावेदार आहेत. आणि अशा वेळेस मग शिवसैनिकच जर विरोधी पक्ष नेतापदी विराजमान होत असेल तर त्यात काहीही चुकीचं नाही. पण तो शिवसैनिक ठाकरे कुटुंबातला आहे किंवा उद्धव ठाकरे कुटुंबातला आहे हे त्यातलं विशेष आहे. एकंदरीत काय तर सत्ता नसली तरी चालेल किंवा सत्ता नाहीये आता, पण संविधानिक पद हे मात्र ठाकरे कुटुंबातच राहायला पाहिजे अशी पूर्ण तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि ही तरतूद करताना अगदी कोणालाही त्याची भनक लागणार नाही अशा प्रकारे ही तर तरतूद केली नसेल. कारण आदित्य जर विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं ठरलं तर त्यासाठी प्रबळ दावेदार अर्थातच शिवसेना आहे. आणि शिवसेनेमध्ये देखील विधिमंडळ पक्षनेतेपद हे सगळ्यात मोठं आहे आणि ते आदित्य ठाकरे यांच्याकडे आहे. आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांची सोय ही अगोदरच लावून ठेवलेली आहे. अर्थात बघूया काय होतं, पण इतकं मात्र नक्की मित्रांनो की जर विरोधी पक्षनेते पदावरून काँग्रेस आणि उबाठा सेनेमध्ये चुंपली तर महाविकास आघाडी ही तुटायला वेळ लागणार नाही. तसं पण आताच या दोन पक्षांमध्ये प्रचंड कुरबुर सुरू आहे आणि ती कुरबुर सुरू असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की एका ठिकाणी उद्धव ठाकरे हे पुन्हा हळूहळू हिंदुत्वाच्या भूमिकेकडे शिरतायत तर काँग्रेसला नेमकं तेच पसंत नाहीये. बघूया भविष्यात काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.